नमस्कार, इग्नाइट शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. R T E admission दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगानं एक महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. राईट टू एज्युकेशन अर्थात मोफत शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ यानुसार बालकांना शिक्षणाचा मोफत अधिकार मिळतो. या कायद्याअंतर्गत ॲडमिशन प्रक्रियेला सुरुवात झालेली होती. फॉर्म भरण्याची शेवटची मुदत ही सत्तावीस जानेवारी होती, पण आता फॉर्म भरायला मुदतवाढ मिळालेली आहे. याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओत आपण प्रामुख्याने काय बघणार आहोत की फॉर्म भरायला किती मुदत वाढलेली आहे आणि आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. बघा, आर टी ई अंतर्गत प्रवेश अर्जासाठी मुदतवाढ, आतापर्यंत किती अर्ज दाखल या अनुषंगाने आपण चर्चा करूया. बघा, या ठिकाणी काय आहे बातमी. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत अर्थात आर टी ई राज्यातील खाजगी शाळातील पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेतील अर्जासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. लक्षात घ्या. आता ही जी मुदतवाढ आहे ही मुदतवाढ किती देण्यात येत आहे तर बघा, दोन फेब्रुवारी पर्यंत अर्ज भरता येणार असून यापुढे मुदतवाढ दिली जाणार नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. म्हणजेच आपल्याला आता दोन फेब्रुवारी पर्यंत मुदतवाढ आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आता यापुढे मुदतवाढ दिली जाणार नाही. दोन लाख बावन्न हजाराहून अधिक अर्ज आतापर्यंत दाखल झालेले आहेत, लक्षात घ्या. आता या ठिकाणी थोडीशी अतिरिक्त माहिती आहे. काय माहिती आहे बघा की ही जी आर टी ई ची प्रक्रिया आहे या अंतर्गत जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटामध्ये येतात आणि जे वंचित गटामध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये मोफत प्रवेश घेता येतो. आर टी ई अंतर्गत प्रवेशाकरता विद्यार्थ्यांच्या शुल्काची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून शाळांना करण्यात येते, म्हणजे यांची फी सरकार भरते, लक्षात घ्या. राज्यभरातील आठ हजार आठशे त्रेसष्ट शाळांमध्ये प्रवेशासाठी, म्हणजे किती राज्यामध्ये शाळा आहेत आठ हजार आठशे त्रेसष्ट, यापैकी एक लाख नऊ हजार एकशे अकरा जागा उपलब्ध झालेल्या आहेत. आठ हजार आठशे त्रेसष्ट शाळांमध्ये एक लाख नऊ हजार एकशे अकरा जागा आहेत. ठीक आहे, यासाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया सत्तावीस जानेवारी पर्यंत होती, पण त्याला आता मुदतवाढ दोन फेब्रुवारी पर्यंत देण्यात आलेली आहे. मग आतापर्यंत आपण जर लेटेस्ट आकडा पाहिला तर दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे बारा एवढे अर्ज आतापर्यंत आलेले आहेत, हे लक्षात घ्या. आता हे आर टी ई नेमकं काय आहे, कुठल्या मुलांना शिक्षण भेटतं काय, तर या अनुषंगाने आपल्या या इग्नाइट शालेय स्पर्धा परीक्षा या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहेत, ते सगळे व्हिडिओ तुम्ही एकदा बघा, तुमच्या मनातल्या कुठल्याच शंका राहणार नाहीत. याही पुढे तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर या इग्नाइट शालेय स्पर्धा परीक्षा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला आपण संपर्क करू शकतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.